News live या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सुरू असलेले महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव आपण बिडकीन या आठवडे बाजारामधून बघणार आहोत. आपण थोड्या वेळापूर्वी एक लिंक शेअर केली होती, ज्यामध्ये आपण आजचे कापूस बाजार भाव दाखवणार होतो. त्या लिंकला थोडा प्रॉब्लेम आल्यामुळं ही नवीन लिंक बनवून आपण यावरती हा व्हिडिओ शेअर करत आहोत. आज महाराष्ट्रात मिळणारे कापूस बाजार भाव आपण बघणार आहोत. यामध्ये आज सिल्लोड या ठिकाणी कापसाला सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत आहे. त्यानंतर देऊळगाव राजा या ठिकाणी आज कापसाला सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत आहे. चिखली बुलढाणा या ठिकाणी आज कापसाला सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत आहे. किल्ले धारूर या ठिकाणी आज कापसाला सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत आहे. मानवत या ठिकाणी आज कापसाला सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. सोनपेठ या ठिकाणी आज कापसाला सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. परभणी या ठिकाणी आज कापसाला सात हजार एकशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. यावल या ठिकाणी आज कापसाला सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. अकोला या ठिकाणी आज कापसाला सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत आहे. बोरगाव मांजू या ठिकाणी आज कापसाला सात हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत आहे. अकोला या ठिकाणी आज कापसाला सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत आहे. तसेच आपण ज्या ठिकाणावरून हे लाईव्ह केलं असं ते बिडकीन या ठिकाणी आज काय कापसाला बाजारभाव मिळत आहे ते आपण आता बघणार आहोत.
चौदा धडे एक धरे का?
नमस्कार, बिडकीन या आठवडी बाजार या ठिकाणावरून आपण हे लाईव्ह प्रक्षेपण केलं असून येथे आज कापसाला काय बाजारभाव मिळत आहे हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. चांगल्या कापसाला बिडकीन आठवडी बाजारामध्ये आज सहा हजार नऊशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. तसेच भिजलेल्या व फरतड कापसाला या सहा हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. बिडकीन आठवडे बाजारातून आपण हे लाईव्ह प्रक्षेपण केलं असून या ठिकाणी आज मिळत असणारा कापूस बाजारभाव आपल्याला या लाईव्हच्या माध्यमातून बघता येईल.
बिडकीन या ठिकाणी आज कापसाला जवळपास सात हजार रुपये ते सहा हजार नऊशे याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. हे लाईव्ह प्रक्षेपण बिडकीन तालुका पैठण जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणावरून असून या ठिकाणी मिळणारा आजचा कापूस बाजारभाव आपल्याला या लाईव्हच्या माध्यमातून बघता येत आहे. या ठिकाणी चांगल्या कापसाला सहा हजार नऊशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. बिडकीन आठवडे बाजारातून हे लाईव्ह प्रक्षेपण असून या ठिकाणी आज मिळणारा कापूस बाजारभाव आपल्याला या लाईव्हच्या माध्यमातून बघायला मिळत आहे. महाराष्ट्रातील प्रमुख बाजारपेठेचे बाजारभाव आत्ताच आपल्याला या लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला सांगितले आहे. तरी बिडकीन या आठवडे बाजारामध्ये आज मिळणारा कापूस बाजारभाव आपल्याला या लाईव्हच्या माध्यमातून सांगत असून या ठिकाणी आज चांगल्या कापसाला सहा हजार नऊशे ते सहा सात हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. तसेच भिजलेल्या व फरतड कापसाला सहा हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव या ठिकाणी सुरू आहे. हे लाईव्ह प्रक्षेपण बिडकीन या ठिकाणावरून असून येथे मिळणारे आजचे कापूस बाजारभाव आपल्याला सांगत आहे. बिडकीन हे पैठण तालुक्यातील एक प्रमुख बाजारपेठ असून या ठिकाणी आज लाईव्ह कापूस बाजारभाव आपल्याला दाखवत आहे व आज मिळणारा कापूस बाजारभाव आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळत आहे. या ठिकाणी आपण काही शेतकऱ्यांची व व्यापाऱ्यांच्या प्रतिक्रिया देखील घेणार आहोत, ज्यामध्ये त्यांचे कापसाबद्दलचे मत व कापूस बाजारभाव वाढणार की असा स्थिर राहणार हे देखील आपण जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे प्रेक्षक आपल्या सोबत उशिरा जॉईन होत आहे त्यांच्यासाठी आपण सांगू इच्छितो, संपूर्ण महाराष्ट्रातील कृषीविषयक संपूर्ण घडामोडी, कृषीविषयक बाजारभाव आपल्याला या Krushi Samrudhi News लाईव्ह या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत असतो, ज्यामध्ये आज आपण आठवडी बाजार बिडकीन या ठिकाणावरून लाईव्ह केला असून या ठिकाणी मिळणारा कापूस बाजार आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून सांगत आहोत, ज्यामध्ये आज चांगल्या कापसाला सहा हजार नऊशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. तसेच भिजलेल्या कापसाला सहा हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. हे लाईव्ह प्रक्षेपण बिडकीन आठवडी बाजारातील असून महाराष्ट्रातील संपूर्ण बाजारभाव आपल्याला या Krushi Samrudhi news live YouTube चॅनलच्या माध्यमातून दाखवत आहोत. त्यामुळे आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, कृषीविषयक सर्व घडामोडी जाणून घेण्यासाठी Krushi Samrudhi News लाईव्ह हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला भविष्यातील सर्व प्रकारचे दैनंदिन बाजारभाव या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेता येईल. आज बिडकीन आठवडी बाजारातून आपण लाईव्ह केलं असून या ठिकाणी मिळणारा कापूस बाजारभाव आपल्याला आत्ताच आपण या लाईव्हच्या माध्यमातून सांगत आहोत.
पस्तीस किलो घेऊ, डबल लावू आपण त्याला.
काय भाव दिला कापूस?
अडुसष्ट पैसे त्रेपन्न किलो.
राम राम मामा, काय भाव आहे आज?
राम राम. सुपर घेऊ राहिले सात हजार रुपयाला.
सुपर सात हजार रुपये आणि फरतळ बासष्ट त्रेसष्ट.
हा, फरतळ बा बासष्ट त्रेसष्ट.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. हे भवर मामा होते जे कापूस व्यापारी आहे शेंदुरादा येथील, त्यांची आपण आताच प्रतिक्रिया जाणून घेतली. चांगला कापूस सात हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बिडकीन आठवडे बाजारामध्ये खरेदी सुरू आहे. तर फरतड कापसाला सहा हजार ते सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे खरेदी सुरू आहे. चांगल्या कापसाला सात हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे खरेदी विक्री सुरू आहे. गेल्या आठवड्याच्या तुलनेत आज दोनशे रुपयांनी कापूस बाजार भावामध्ये या ठिकाणी वाढ झाली असून ही शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल, कारण मागील आठवड्याच्या तुलनेत या ठिकाणी आज दोनशे रुपयांनी वाढ होऊन सात हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे थप्पीचा कापूस खरेदी सुरू आहे. तसेच भिजलेला व फरतड कापूस सहा हजार ते सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे खरेदी विक्री सुरू आहे. आपण या ठिकाणी जवळपास पंचवीस ते तीस कापूस व्यापारी या आठवडे बाजारामध्ये येत असतात व आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेत असतो, ज्यामध्ये शेतकऱ्यांच्या देखील प्रतिक्रिया आपण या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेत असतो.
आज कापसाला सहा हजार नऊशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे चांगल्या कापसाला बाजारभाव मिळत असून भिजलेला व फरतड कापसाला सहा हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे खरेदी विक्री सुरू आहे. हे लाईव्ह प्रक्षेपण बिडकीन, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणावरून असून या ठिकाणी मिळणारा कापूस बाजारभाव आपल्याला या लाईव्हच्या माध्यमातून बघता येत आहे. ज्या ठिकाणी कापसाला आज सात हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे खरेदी विक्री सुरू आहे. तसेच भिजलेला व फरतड कापसाला सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे खरेदी विक्री सुरू आहे. पैठण तालुक्यातील एक प्रमुख बाजारपेठ असलेले बिडकीन या ठिकाणावरून आपण हे लाईव्ह प्रक्षेपण केले असून या ठिकाणी मिळणारा कापूस बाजारभाव आपल्याला आत्ताच या लाईव्हच्या माध्यमातून दाखवला आहे. कापूस आणला होता का? काय नाव तुमचं?
बाबराव राठोड.
हां, बाबुराव राठोड.
बाबराव राठोड.
कुठले?
गेवराई.
गेवराई तांडा. काय भाव दिला कापूस?
सहा हजार शंभर.
सहा हजार सहा हजार शंभर.
शंभर.
भिजलेला फरतड होता काय?
मागचा
मागचा फरतड कापूस होता का? फरतड कापूस या मामाने आता सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे दिला. आणि चांगला कापूस काय भाव चालू आहे?
चांगला तर नाही चांगला. चांगला
तुम्ही चांगला चांगला कापूस दिला का अजून आहे का?
आहे आहे
बरं बरं. हा भाव परवडतो का तुम्हाला?
नाही परवडत, पण आता हाट बाजाराला तर पाहिजे ना.
हा, बाजाराला पैसे पाहिजे. बरोबर बरोबर. मामा आपल्यासोबत लाईव्ह आहे व ते आपल्याला हा भाव परवडत नाही सांगत आहे. आपल्या किती भावाची अपेक्षा किती होती यंदा?
कमीत कमी आठ नऊ
आठ नऊचे तर पाहिजे होता का? हम्म. आठ ते नऊ हजार रुपये याप्रमाणे बाजारभाव मिळायला पाहिजे होता असे राठोड मामा यांचं म्हणणं असून ते आपल्यासोबत या लाईव्हच्या माध्यमातून जोडले गेले असून त्यांच्या प्रतिक्रिया आपण आताच जाणून घेतल्या. कुठले गेवराई तांड्याचे तुम्ही? अजून किती कापूस आहे आपल्याकडं?
पाच एक क्विंटल आहे.
पाच एक क्विंटल आहे का? थप्पीचा आहे चांगला कापूस? ठीक आहे. या ठिकाणी चांगल्या कापसाला सात हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे.
काय म्हणा
राम राम.
फोटो काढता तुम्ही. राम राम. नुसतं पण भाव नका वाढवू शेतकरी सगळं मला जाय मतलब व्यापारी माझ्या होणार आहे म्हणून फक्त
हा ना हा ना. तुम्हाला किती भावाची अपेक्षा होती?
आम्हाला कमसे दहा हजार असलं तर पुढलं असं शेतकरी भूत आले मला हे सगळं व्यापारी म्हणून घेतले ना आता साहेब.
हम्म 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 बरोबर बरोबर
त्यांचं काम होतं व्यापारी सर्वात भाव वाढला पण शेतकऱ्याला देणं देणं असतं सगळं. हो हा शेतकऱ्याजवळ काय आता एवढं कापूस दोन मध्ये संप झाला आता.
बरोबर बरोबर बरोबर. हा ना हा ना हा ना.
मग ते साहेबांनी
तुम्ही सरकारला काय सांगता का?
सरकारला म्हणा भाऊ थोडं राहिले दहा हजार भाव दे म्हणजे खतं बियचं औषध एवढं नेलं होतं ना.
दहा हजार भाव पाहिजे. बरोबर बरोबर.
हा दहा हजारचं त्यांचं पाऊस नाही सगळं कापस पाव आभाळ आलं सडून गेले काय सगळ्या.
नंतरचा आता कापूसच नाही.
नंतर आहे थोडं अजून पन्नास टक्के गेलं, पन्नास टक्के आहे साहेब म्हणा. पाणी संपलं नाही, पाणी वाढे साहेब, दुष्काळ आहे यावर्षी.
हा, बरोबर बरोबर बरोबर.
हा भयान दुष्काळ आहे.
हम्म, हम्म.
आणि घराचे मूर्तीचे बिल यांनी कोर्टात केस टाकले आम्हाला इलेक्ट्रिक बोर्डवाल्याने.
असं आहे का?
हा हा ये घराचे बिल मोगून अंदाज रेडिंग नाही घेतला त्यांनी, मोगून बिल दिलं दहा दहा हजार रुपये आम्हाला.
कशा संदर्भात कशा संदर्भात? हा,
काल आम्ही कलेक्टर साहेब अर्ज देऊन आलेलो आहे काल. हो इलेक्ट्रिक बोर्ड म्हणे तुम्ही चोरून लाईन चालता.
अच्छा अच्छा अच्छा. हम्म,
आज चोरून किती चालतं?
हम्म, हम्म.
दोन लाईट असते घरामध्ये असते, फक्त याच्यावर लाईट नाही आहे.
बरोबर आहे. आपण अ, शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेत आहोत. अ, शेतकऱ्यांना अ, लाईट पण अ, व्यवस्थित मिळत नाही व अ, वाजवीपेक्षा जास्त बिल येतं असं अ, या ठिकाणी अ, मामाचं म्हणणं आहे. तुमचं नाव सांगा मामा.
गुलाब आचार्य स्वतः माझा लाख गावचा रहिवासी आहे साहेब. मला दोन लाईट लाईट नाही आहे, पण फक्त त्यांनी एक महिन्यात मला दहा हजार रुपये बिल दिलेले आहे.
हा, बाप बाप बाप.
तर मी सांगितलं साहेब तुम्ही युनिट नाही बघता, माझं मीटर काढून नेलं आणि मी तुमच्याकडे अर्ज येऊन बी तुम्ही एवढी माझं कसं दहा हजार भरावं.
हम्म, हम्म.
तेवढी सांगा आम्ही काय करू शकतो, हे फाट फाटलेले म्हणे.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर बरोबर.
असे दहा लोक लाख गावचे.
लाखेगावचे का?
हा पन्नास साठ हजार बिल दिले झाले दोन दोन महिने.
लाखेगाव, तालुका पैठण या ठिकाणी वरील अ, हे शेतकरी असून ते आपले प्रतिक्रिया अ, आपल्याला या लाईव्हच्या माध्यमातून देत आहे. आज किती कापूस आणला?
कापूस पन्नास टक्के साहेब, अजून पाणी बिल नाही पण पन्नास टक्के निघालं, पन्नास टक्के आहे अजून.
बरोबर. आजचा भाव किती? चांगल्या कापसाला सात हजार रुपये म्हणून राहिले.
सात हजार नंबर एक कापूस म्हणून आले पहिला, आणि दुसरा सहा हजार म्हणून आले साहेब.
हा हा, सहा हजार म्हणून राहिले. बरोबर.
पण पुरत नाही साहेब, हे काय करावं शेतकऱ्यांना?
हो, बरोबर. नाही, शेतकऱ्यांची अतिशय अ, विदारक या ठिकाणी स्थिती असून अ, आपल्याला ते अ, प्रतिक्रिया देत आहे.
असं बोललो का ना आंदोलन करणार शेतकरी डायरेक्ट आता रोडवर उभं राहून नवीन वर्ष लागलं म्हणजे ना आत्महत्या करणार आहे का रोड बंद करणार आहे?
हा.
तुम्ही लवकर निर्णय घ्या. हे इलेक्ट्रिक बोर्डाचं हे शेतकऱ्याचं काय मागणी आहे, पीक कर्ज माफ करायला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
शेतकरी काय व्यापार लोक मर्जी आहे. मोदी सरकार निवडून तुम्हाला शेतकरी कोणी पाहत नाही.
बरोबर बरोबर
मोदी सरकार या वर्षी पडणार आहे, किती काय करा म्हणतो मी, पण शेतकरी लवकर विचार करून शेतकऱ्याचा नवीन वर्षामध्ये काय ते लागू करा असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे.
बरोबर बरोबर.
आणि व्यापारी लोकांना पाहू राहिले तुम्ही, पण तुम्ही जास्त दिवस टिकायचे नाही.
धन्यवाद.
व्यापारी लोकांना पाहिजे, शेतकरी जे कष्ट करतो याचा विचार करायला पाहिजे.
बरोबर बरोबर. धन्यवाद. हे लाखेगाव येथील शेतकरी आपल्यासोबत लाईव्हच्या माध्यमातून जोडले गेले आहे व ते आपली प्रतिक्रिया या ठिकाणी सांगत आहे. कापूस बाजार भावाबद्दल त्यांनी आपले अ, प्रश्न मांडले आहे व मिळणारा बाजारभाव हा परवडण्यासारखा नाही असे देखील ते आपल्याला या लाईव्हच्या माध्यमातून सांगत आहे.
अरे काय पूर्ण साहेब बरं आहे ना? लिंक आली तुम्हाला, शेअर करा.
लाखेगाव या ठिकाणीवरून पंधरा मिनिट आले येथील शेतकरी आपल्यासोबत अ, जोडले आहे. नमस्कार. काय आजचा काय भाव? सात हजार रुपये म्हणून राहिले चांगल्या कापसाला, सात हजार रुपये.
सात हजार.
हा, आणि भिजलेल्या कापसाला सहा हजार ते सहा हजार दोनशे रुपये.
भिजला किती दिवस भिजला, आता झाला कोरडा झाला ना तो, आता कशाचा भिजला?
<laughs>
हे लूट चालू आहे फक्त. काय आता व्यापाऱ्याची
लूट चालू आहे.
लूट माप काटा माप मग
शेतकऱ्याची. हा, शासनानं
हम्म, हम्म, हम्म.
कडीचा काटा आहे, हुकचा काटा त्याचा मालक
चांगला दिवस दखल घेऊन अं, कापसाचे भाव हे वाढवले पाहिजे. काय अवघड झालं.
बरोबर बरोबर. किती आपल्याला किती भावाची अपेक्षा होती आज?
कम से कम दहा हजार रुपयाची
आज किमान तरी अं, किमान साडेसात आठ पर्यंत पाहिजे होता आज किमान
सा-
आजचा भाव, आजचा
आजचा भाव या
साडेसात आठ हजार
बाजार कमी कमी
बाजारात.
आजचा बाजार. बरोबर बरोबर.
शासनानं तसा दहा हजाराचा भाव द्यायला पाहिजे त्यावेळेस, हमी भाव द्यायला पाहिजे.
हमी भाव द्यायला पाहिजे.
फिक्स भाव पाहिजे.
म्हणजे हमी भावाच्या खाली चाललाय.
हम्म, हम्म, हम्म.
शासनाने जो हमी भाव जाहीर केला सात हजार, त्याच्यापेक्षा खाली चाललाय.
त्यापेक्षा खाली चाललंय. बरोबर बरोबर. अं, अक्षरशः शेतकऱ्यांची लूट अ, होत आहे असं या ठिकाणी प्रतिगाव अ, प्रतिक्रिया लाखेगाव येथील शेतकरी देत आहे व हा बाजारभाव शेतकऱ्याला परवडण्यासारखा नाही असे त्यांची प्रतिक्रिया या ठिकाणी येत आहे. बिडकीन तालुका पैठण या ठिकाणी आज चांगल्या कापसाला सहा सात हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे व मागील फरतड कापसाला सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. या ठिकाणी आपण शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. कापूस आणला का तुम्ही?
लाने का है भाव कम है ना.
लाने काय क्या? अच्छा अच्छा.
थप्पी का आया हमारा.
किती कापूस आहे आणखी तुमच्याकडं? सांगा तुम्ही, किती कापूस तुमच्याकडं?
हमारे गाने होगा सात आठ क्विंटल.
असं आहे का? हाँ, यहाँ पे अभी थप्पी का कापी उसको छः हजार नौ सौ ते सात हजार रुपये प्रति क्विंटल बोल रहे, तो पुरता है कि ये भाव?
क्या पुरता कितना खर्चा आता भैया उसको.
बराबर बरोबर.
आए खर्चा कितना आता, चुनने वाले हजार रुपए कुंटल ले रहे, पचास रुपए धड़े से चुनने वाले.
हाँ. हम्म हम्म हाँ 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 हम्म हम्म
फिर अब उसको पड़ो नहीं होना ना, एक कुंटल चुने तो हजार तो उसको जा रहे.
हाँ, बराबर है.
फिर चुनने वालों को
बरोबर बरोबर. नहीं पुरता है सात हजार रुपये भाव.
भी होना ना कम से कम.
कम से कम आठ होना. हाँ हाँ
फिर अब ये पानी में भीगे वाली है तो ये बात और है, पर अब अच्छे कपास होना ना, आठ तो भी होना ना.
हाँ, बरोबर बरोबर. आठ आठ तो भाव होना.
फिर अब आज बस आठ से बेचे थे हमने, आठ था.
या ठिकाणी आठ था, बरोबर.
हाँ, आज बरा
वो गए साल से भी कम रेट इस साल मिल रहा.
रेट होगा. हो.
हम्म हम्म या ठिकाणी अ, महिला शेतकरी या आपल्या प्रतिक्रिया देत आहे. ते कापूस बाजार भाव बघून कापूस अ, बाजारात आणावं की नाही आणावं अ, हे या ठिकाणी आपले मत मांडत आहे. आ- आज तुम्ही कापूस विकायला आणणार की नाही आणणार?
नहीं तो अभी भाव थोड़ा बढ़ेगा तो लेंगे ना, ऐसा कैसा लेंगे, बढ़ेगा कि पूछो ना तुम उनको.
हाँ हाँ. अच्छा अच्छा. नहीं नहीं नहीं, अभी तो फिलहाल तो आज तो कुछ नहीं दिख रहा है.
नहीं.
सात हजार ले रहे हो हाईएस्ट अच्छा कापूस को थप्पी के और अ, प- जो फरतड़ है उसको छः हजार से लेके छः हजार दो सौ तक ले रहे.
हाँ हाँ हाँ, यहाँ की से भी
हम्म आपका क्या बिडकिन के कीजिए आपका. ठीक है, क्या नाम है आपका?
बीबी.
ठीक आहे ठीक आहे. अ, बीबीजी ह्या आपल्यासोबत अ, ह्या लाईव्हच्या माध्यमातून जोडल्या गेल्या होत्या व त्यांनी आपल्या प्रतिक्रिया या ठिकाणी सांगितल्या आहे. कापूस किती कापूस तुमच्याकडे आता?
हमारे कने आठ एक क्विंटल आहे.
आठ क्विंटल कापूस आणखी त्यांच्याकडे शिल्लक असून त्या बाजारात आणावं की नाही आणावं व कापूस वेचायला एक हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे खर्च येतो अशा त्यांनी आत्ताच आपल्याला प्रतिक्रिया दिली आहे. ठीक आहे, धन्यवाद. विविध शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी येत आहे व कापसाचे मिळणारे बाजारभाव व आलेली आकडेवारी, आजचे येणारे बाजारभाव या यामध्ये शेतकरी असंतुष्ट या ठिकाणी दिसत आहे व शेतकरी आंदोलन करण्याच्या मनस्थितीमध्ये या बिडकीन या ठिकाणी दिसत आहे. सात हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत असल्याने शेतकरी नाराज आहे. फरतड कापसाला सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव बिडकीन या ठिकाणी मिळत आहे. तर चांगल्या कापसाला सात हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव सध्या बिडकीन आठवडी बाजारामध्ये सुरू आहे. हे लाईव्ह प्रक्षेपण बिडकीन, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी असून या ठिकाणी मिळणारा कापूस बाजारभाव आपल्याला या लाईव्हच्या माध्यमातून सांगू सांगत आहे. आपल्या माहितीस्तव सांगू इच्छितो, आपण जर कापूस उत्पादक शेतकरी असाल व आपण अद्याप हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व शेतकऱ्यांना आमच्याकडून विनंती राहील, कृपया करून आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला दररोजचे ताजे बाजारभाव आपल्याला लाईव्हच्या माध्यमातून बघता येईल. आपण या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून विविध प्रकारच्या मार्केटला फिरून तेथील अपडेट शेतकऱ्यांपर्यंत दररोजच्या दररोज देत असतो, ज्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती असतील, विविध मार्केट असेल, त्याचे दररोजचे अपडेट आपण लाईव्हच्या माध्यमातून तसेच प्लेलिस्टच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत असतो. त्यामध्ये त्यामध्ये आज कापूस बाजारभाव बिडकीन या ठिकाणी चांगल्या कापसाला सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर फरतड कापसाला सहा हजार ते सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. हे लाईव्ह अपडेट बिडकीन, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणावरून थेट प्रक्षेपण आपल्यापर्यंत या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही पोहोचत आहोत, ज्यामध्ये आजचे मिळणारे बाजारभाव आपल्याला देत आहोत. आपण हे यूट्यूब चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व शेतकऱ्यांना प्रथमतः विनंती असेल, आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व नंतरच पुढे जा, जेणेकरून आपल्याला भविष्यातील सर्व प्रकारच्या घडामोडी या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून बघता येईल. विविध मार्केटचे बाजारभाव अपडेट आपल्याला या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून बघता येईल. हे लाईव्ह प्रक्षेपण बिडकीन, तालुका पैठण या ठिकाणी आहे. आजचा कापूस बाजारभाव चांगल्या कापसाला सहा हजार नऊशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटल थप्पीचा कापूस, तसेच फरतड व मागील कापूस याला सहा हजार आठशे रुपये
गेल्या त्याच गोण्या.
बाजारभाव मिळत आहे. बिडकीन या ठिकाणी.